गाईज, दाल खिचडी ऑर्डर केली होती आणि दोन थम्सअप. आमचं काम करू आम्ही आणि ट्रायपॉड बघा, लय आवडतात काहीतरी Suspense ठेवायला काहीतरी. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज आहे सॅटर्डे, तर आता ऑफिसला जायचं आहे गाईस. आज बघा मी शर्ट कुठला घातला आहे, पिंक कलरचं शर्ट घातला आहे, पिंकी पिंकी. सो काही नाही, आता ऑफिसला जातो गाईस. आणि स्पेक बघा तुटला होता गाईस, हा मी फेविक्विक घेऊन आलो होतो रात्री आणि फेविक्विकला लावलं होतं गाईस हे. सो आज घालून जाणार मी स्पेक हा. सो गाईस, आता ताई फ्रेश होत आहे, ताईचं फ्रेश झाल्यानंतर मी ऑफिससाठी निघतो लवकरात लवकर. आज सरनं 9 वाजता बोलवलं आहे, सो त्यामुळे मंथ एंड आहे एक तर. आजची तारीख आहे 29 मार्च, उद्याची 30 आणि 31, बस 2 दिवस आहे आमच्याकडं. 80 करोड करून द्यायचे आता. 80 करोडमधून अचीव आमचं झालं आहे 50+ नाही तर 60+ झालं असेल. आता बघ 2 दिवसामध्ये कुठला तीर मारावा लागेल मग आम्हाला कळतच नाही. आता बघू. आता कालचा ब्लॉग बघितला असेल गाईस, कालचा ब्लॉग ना सांगतो ना गाईस, कालचा दिवस एवढा भारी गेला ना, खूप म्हणजे खूप भारी. आणि मला खूप काही दाखवायला पण, तुम्हाला दाखवायला पण चांगलं वाटलं एक तर आम्हाला. आणि फ्लोअरवर एक तर फोन अलाउड नाही आहे. तो एक दादा होता, सर बोलले की याचा व्हिडिओ काढ म्हणून ब्लॉगसाठी. सो सरनं परमिशन दिली होती मेन म्हणजे, मग ब्लॉगचा व्हिडिओ काढला. आमचा इंट्रोडक्शन वगैरे केला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्यांचा, बट माझा मेन होता, काऊन की मी ब्लॉग्स वगैरे बनवतो की याचं काढ बोलले, तर ब्लॉग्स वगैरे काढले. मग आवाज वगैरे काढून दाखवला. मला मिमिक्री येते ना आजकाल, मिमिक्री डॉनाल्ड डकची. सो डॉनाल्ड डकची मिमिक्री करून दाखवली. याच्या पहिले कुठं काम केलं आहे, कुठला एक्सपिरियन्स आहे ते वगैरे, कुठलं फूड आवडते, कुठली सिटी आवडते, सगळं सांगितलं त्यांना. कालचा दिवस मस्त गेला आहे गाईस. कालचा ब्लॉग बघितला असेल त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. नक्की सांगा गाईस हा कालचा ब्लॉग कसा वाटला. कालचा ब्लॉग ना पूर्ण असं वाटतं होतं की स्कूलमध्ये आहे, म्हणजे सर कसे लेट आलो होतं आपल्याला बाहेर, म्हणजे बाहेर बाहेर जा म्हणून बोलतात, तसंच आम्ही लेट आलो होतो लंच ब्रेकला, तसंच आम्हाला बाहेर पाठवलं होतं आणि तरी पण आम्ही 4 वाजता गेलो नाही. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल. चला गाईस, त्याला लाईक आणि शेअर करा त्या ब्लॉगला. सो मित्रांनो, आजचा आहे सॅटर्डे. चला गाईस, थोड्या वेळामध्ये निघतो. गाईस, शूज काढला आहे आज, हा शूज घालतो आज. गाईस, आता ताई पाण्याची बॉटल भरत आहे आणि आता आम्ही निघतो ऑफिससाठी. मी तर झालो आहे रेडी पण झालो आहे, बॅग पण घातली आहे, I card पण घातलं आहे, हे माझं I card. So guys, आता आम्ही निघतो ऑफिससाठी.
बोरगाव बिस्किट घ्यायसाठी आलो आहे आम्ही एका शॉपमध्ये. का बरं, याचं रिझन हे आहे की आम्ही नाश्ता नाही केला आहे आणि कामावर गेलो तर डायरेक्ट मला टी ब्रेकलाच सुट्टी होणार, सो त्यामुळे सो बिस्किट घेत आहे. बिस्किट आणि चिप्स घेतला आहे ताईनं. बाय. गाईज, आज मी 9 वाजून 3 मिनिटाला ऑफिसला पोहोचलो आहे. 3 मिनिटच लेट झालो आहे. चला गाईज, ऑफिसला जातो. गाईज, आम्हाला लंच ब्रेक झाला. रोहित अजून मी चाललो आता जेवायसाठी. रोहितनं पण टिफिन नाही आणलाय, मी पण टिफिन नाही आणलाय. सो आता बाहेर काहीतरी खाणार आता आम्ही. बघतो काहीतरी खातो. आणि ताईनं पण टिफिन नाही आणलाय, ताई पण काहीतरी बाहेर खाणार आहे वाटते. आणि गाईस, सॉरी, बिस्किट खात आहे मी, सो त्यामुळे. रोहित, कितना लेट हुआ?
तेरा कितना?
मैं तो 1 पे हूँ भाई, तू?
मैं 0 पे हूँ.
तू 0 पे है. आज लीडच नाही बनत आहे, काय माहिती. खूप प्रयत्न करत आहे आता आम्ही लीड बनवायचं, बट नाही बनत आहे. बट तरी पण आम्ही ट्राय करता बनवायचं. सो गाईज, बाहेर जातो, जेवण करतो. गाईज, आता आम्ही एका कॅनमध्ये आलो आहे. सध्या तर पब्लिक वगैरे आहे नाही, कारण की आम्ही थोडं लेट आलो असतो त्यामुळे. सो ऑर्डर केला आहे. ॲक्च्युली आम्ही दाल खिचडी केली आहे आणि थम्सअप पण केला आहे. सो थोड्या वेळामध्ये ऑर्डर येते. गाईज, दाल खिचडी ऑर्डर केली होती आणि 2 थम्सअप. आणि रोहितसोबत आता आम्ही करतो जेवण. गाईज, जेवण करतो आता आम्ही. क्यों नहीं?
पता नहीं, तुमको तो छुट्टी है 1 तारीख को.
मेरे को गाईज, आमचं जेवण झालं आहे. रोहितचं पण झालं आहे. रोहित कॅमेरा पकडून आहे. चला जाते हैं हम काम करणे. आता परत गाईज आमचं काम करू आम्ही. आणि ट्रायपॉड बघा, ट्रायपॉड घेऊन आज ट्रायपॉड लावला नाही, त्याच्या हाती दिला आहे फोन. आज वेळच नाही ट्रायपॉड लावायला. जेवण केलं आणि डायरेक्ट चाललो आहे आता आम्ही आमच्या कामाला. बाय. चला गाईस, ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. बाय. गाईस, 7:30 वाजले आहे. माझं झालं आता ऑफिस. सो मी जातो आता पार्किंगमध्ये आणि स्कूटी काढतो.
गाईज, मी ऑफिसच्या बाहेर आलो आहे आणि आता मी चाललो आहे रोहिणीताईकडं. रोहिणीताईला थ्रेडिंग करायची आहे. तो ती बोलली होती काल की थ्रेडिंग करायला जाऊ म्हणून, तर तिच्या ऑफिसकडे जातो, तिला घेतो आणि जातो थ्रेडिंग करायला तिची. गाईज, पार्लरला गेली आहे ताई अंदर. आता मी इथं वेट करत आहे. मी आता 5 मिनटं वेट करतो ताईचा. मग गाईज, ताई बोलली होती की 5 मिनटं लागणार, बट 5 मिनटं तर नाही, तिला जास्त वेळ लागत आहे. 10 मिनटं तर झाले आता तिला जाऊन. मला लागली आहे भूक, तर मी आता कोन घेतला आहे आईस्क्रीम. तिथं शॉप होतं तो, त्यामुळे मी आता कोन खातो. गाईज, आम्ही कुठं आलो आहे माहिती आहे का? आम्ही आलो आहे सोमनाथ नगर. आता सोमनाथ नगरचं तुम्हाला सांगतो, इथं 2 वर्ष झाले रोहिणीताईला. पहिले रोहिणीताई PGमध्ये राहायची. तर PG म्हणून एक हॉस्टेल वगैरे असतात, म्हणजे हॉस्टेल टाईपच असतात तिथं, त्याला PG बोलतात. तर तिनं 2 वर्ष इथं काढले सगळ्यात पहिले सोमनाथ नगरमध्ये. सोमनाथ नगरमध्ये तिची PG होती. तिनं मला एक बार आणलं होतं तिनं. आता त्यानंतर मी आता आलो, सेकंड टाईम आलो सोमनाथ नगरमध्ये. मग तिनं सांगितलं की माझी PG इथं होती, मी थ्रेडिंगला इथे जायची आणि ती पायदळ पायदळच जायची. तिथून 15 मिनिटावर तिचं ऑफिस आहे, म्हणजे तिचं आणि माझं ते सेमच ऑफिस. तर त्यामुळे तिनं सांगितले माझी PG इकडं आहे हे वगैरे. पहिले ती PGला राहायची रोहिणीताई. मस्त.
Thank you. माझी इकडे PG होती.
मी आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना सांगत होतो की ताई म्हटलं 2 वर्ष इथं होती, त्यांना सांगितलं की तू इथं PGला राहायची म्हणून. ते रडू नको आता, हां पण छान दिसतंय.
अरे सगळे होते.
उष्ट खाल्लं तर तब्येत खराब होते म्हणते.
प्रेम वाटतं रे.
हां, घरी आलो आहे आता ताई अजून मी, आणि ताई इथं लेटून आहे. आणि बघा मी खिचडी खातो आता. ताई बोलली की तिला वेळ आहे, ती नंतर खाणार म्हणून. मला तर खूप भूक लागली आहे, मी जेवण करतो. खिचडी बनवली आहे ताईनं. ब्लॉग्स खूप भारी येणार आहे बघा. आणि आजची डेट आहे 29 मार्च. सो महिना संपायला आला, 30-31. सो गाईस, उद्या कोणीतरी येणार आहे. तुम्हाला उद्याचा ब्लॉगमध्ये माहिती पडणार की कोण येणार आहे आणि ही कुठेतरी जाणार आहे. ॲक्च्युली मी पण होतो, ॲक्च्युली माझी पण तिकीट काढून होती, पण माझं कॅन्सल होण्यासाठी आलं. त्याचं रिझन हे की उद्या संडे आहे, पण माझं वर्किंग आहे संडे. तर काय सांगू तुम्हाला, जास्त बॅड न्यूज आहे. संडे आहे माझा, याच्यात मी काही करू नाही शकतो. सो आमच्या दोघांचा तर प्लॅन होताच, आमच्या दोघांमधून आता ही जाणार. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार की कुठे जाणार म्हणून. आणि माझं तर जाणं नाही होणार गाईस, मूड ऑफ झाला आहे गाईस. आता काय सांगू, जेवण करतो गाईस, जेवण झाल्यानंतर मला भेटतो. गाईस, माझं जेवण झालं आहे आणि आता ताई जेवण करत आहे. आणि गाईस, काही नाही, उद्या परत मला ऑफिसला जायचं आहे. संडे वर्किंग आहे ना माझं गाईस. संडे वर्किंग नाही राहिलं पाहिजे जास्त. माझं प्लॅन होतं ताईचं माझं, म्हणजे मोठं प्लॅन होतं, खूप दिवसापासून प्लॅन होता आमचा जायचं कुठेतरी. तुम्हाला उद्या सांगतो की कुठेतरी जायचं प्लॅन होतं माझं, बट मी नाही जाणार आहे, ताई जाणार आहे. बट कोणासोबत जाणार आहे माहिती नाही, कोणासोबत जाणार आहे, बट जाणार आहे, बट जाणार आहे उद्या ते. ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार मी, नाही तर दाखवणार. मला ना काही लय आवडतात काहीतरी Suspense ठेवायला, काहीतरी तुम्हाला सरप्राईज दाखवायसाठी Suspense ठेवायला खूप म्हणजे खूप जास्त आवडतात मला. म्हणजे तुमच्यासाठी सरप्राईज काहीतरी, म्हणजे काहीतरी दाखवायचं म्हणजे काय सांगू, जाऊ दे, दाखवून डायरेक्ट तुम्हाला. सो गाईज, आता आजचा ब्लॉग असा झाला गाईज, आज दिवसभरामध्ये असा झाला. पहिले सेक्टर ऑफिसचं लोड चालू आहे, त्याच्यामधून टार्गेट नाही आहे, म्हणून त्यामुळे वर्किंग दिला आहे संडे, सो त्यामुळे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. चला बाय गाईज, गुड नाईट.